Sudhakar Ghare Rashtravadi Sharad Pawar गटात पक्षप्रवेश करून तुतारी हाती घेतील हे जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जातंय. सुधाकर घारेंची उमेदवारी चार भिंतीमध्ये नाही तर वाजत गाजत आणणार आहोत असा निर्धार भरत भगत यांनी सुद्धा मांडलेला आहे. काहीही झालं तरी ठाकरे गटातून ताकद लावून Mahendra Thorve यांना पाडायचे असा निर्धार Nitin Sawant यांनी सुद्धा केलेला आहे. Mahendra Thorve यांनी पक्षामध्ये बंडखोरी केली, त्यानंतर ठाकरे गटातील नेत्यांनी सुद्धा मोठा आक्रोश केला. घाणेरड्या राजकारणामुळे uddhav thackerey यांना मुख्यमंत्री पद आणि वर्षा बंगला सोडावा लागला. ही खंत आजही शिवसैनिकांच्या मनात आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीची महाताकद लावून Mahendra Thorve यांच्या विरोधात मोठी फळी उभी राहताना दिसत आहे. महाविकास आघाडीमधून Mahendra Thorve यांना कसा शह देता येईल याची चर्चा रंगत आहे आणि त्याच अनुषंगाने Sudhakar Ghare आणि Nitin Sawant वरिष्ठांच्या आदेशानं गुप्त भेटीसुद्धा घेत असल्याची माहिती आहे. पण कुठेतरी महाविकास आघाडीची ताकद आता वाढत आहे ते बघून विरोधकांच्या पोटात मात्र गोळा आलेला आहे. मुळात ज्या पक्षासाठी आपण दिवस रात्र मेहनत घेतली, पक्ष संघटना वाढवली, तरीही आपल्याला mahayutiमुळे पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही, ही खंत Sudhakar Ghare यांच्या मनात आहे. म्हणूनच की काय येत्या काळात तुतारी घेऊन ज्या पक्षानं आपल्याला उमेदवारी दिली त्याची संघटना दुप्पट बळकट करू असा निर्धार करून Sudhakar Ghare तुतारी घेताना दिसणार आहेत. आणि तुतारीमुळे महाविकास आघाडीची ताकद karjat खालापूर मतदारसंघात मोठी होणार आहे. Nitin Sawant यांचा सुधाकर घारेंच्या उमेदवारीला विरोध असता तर त्यांनी मुळात भेटच का घेतली असती हा सुद्धा प्रश्न आहे. कदाचित Sudhakar Ghare आम्ही संपूर्ण पक्षाची ताकद तुमच्यासाठी उभी करू, तुम्ही फक्त Mahendra Thorve यांना पराभूत करा अशी चर्चा Nitin Sawant यांनी सुधाकर घारेंसोबत केल्याची दाट शक्यता आहे. विरोधक जरी अफवा पसरवून Sudhakar Ghare आणि Nitin Sawant यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याच्या प्रयत्नात असतील तरी शिवसैनिक मात्र भरकटणार नाहीत असा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केलेला आहे. पक्षातील वरिष्ठांनी फक्त उमेदवार घोषित करू देत, पक्ष जो देईल तो उमेदवार आणि त्यालाच करू आम्ही आमदार असं म्हणत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सज्ज दिसत आहेत. ठाकरे गटातील शिवसैनिक अजूनही उघडपणे Sudhakar Ghare यांचं नाव घेत पाठिंबा देत नसले तरी पक्षप्रवेशानंतर तेच शिवसैनिक Sudhakar घारेंची ताकद दुप्पट करणार यात मात्र शंका नाही.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.